मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे आरसा. त्याला आपण इंग्रजीमध्ये मिरर म्हणतो. पूर्वीच्या काळी गुरु शिष्य परंपरा असायची. आपल्यासारख्या अशा शाळा नव्हत्या सुसज्ज. शिष्य गुरूंच्या गुरुगृही जाऊन काय करायचे? अध्ययन करायचे. आणि मग असंच एका गुरूंच्या घरी एक शिष्य अध्ययन करत होता आणि त्याचं अध्ययन संपलेलं होतं. अध्ययन संपल्यानंतर घरी जाण्याची वेळ त्याची आली होती. घरी पाठवताना गुरुजींनी सांगितलं की मी तुला एक आरसा देतोय. हा आरसा तू ज्याच्या तोंडावर मारशील ना, ज्याच्या तोंडावर समोर धरशील ना, तुला त्या व्यक्तीमधले सगळे दुर्गुण काय होतील, दिसतील. हा आरसा तू ज्याच्या तोंडासमोर धरशील त्याच्या अंतर्मनामध्ये काय चाललंय हे तुला दिसेल. आणि मग त्यानं तो आरसा घेतला, गुरुजींचं चरण स्पर्श केला आणि चरण स्पर्श केल्या केल्या त्यानं काय केला, तो आरसा लगेच गुरुजींच्या तोंडासमोर धरला, चेहऱ्यासमोर धरला. आणि त्याला गुरुजीमध्ये पण क्रोध, द्वेष, माया दिसली ना. बिचारा शिष्य उदास झाला. रडला, अरे रे, आपल्या गुरुजींमध्ये सुद्धा काही दोष आहेत, काही दुर्गुण आहेत. आणि मग तो तसाच बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर आपली बॅग वगैरे अडकवली, आरसा तो हातामध्येच होता. रस्त्याने जाताना येताना जी माणसं होती तो त्यांच्या तोंडावरती तो आरसा धरायचा. धरल्यानंतर त्याला प्रत्येक माणसामध्ये काही ना काही दुर्गुण दिसायचाच. त्यामध्ये मग काम असेल, क्रोध असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, माया असेल, मोह असेल. आणि मग शेवटी तो घरी गेला. घरी गेल्यानंतर त्यानं स्वतःच्या आई वडिलांसमोर तो आरसा धरला. आई वडिलांमध्ये सुद्धा त्याला दोष दिसले. आई वडिलांमध्ये मत्सर, मोह अशा प्रकारचे दोष, दुर्गुण त्याला त्या ठिकाणी दिसले. वैताग आला त्याला आणि शेवटी त्याला राहवलं नाही. तो सरळ तो आरसा घेऊन कुठं आला, आपल्या आश्रमामध्ये गुरुजींकडे आला आणि गुरुजींना म्हणाला, गुरुजी, या जगामध्ये कोणीच चांगलं नाही हो. मी या आरशाच्या साह्यानं गावातील बऱ्याच चांगल्या चांगल्या व्यक्तींवरती हा आरसा मारून बघितला, आरसा ठेवून बघितला, मला एकही व्यक्ती चांगला दिसला नाही. प्रत्येकामध्ये काही ना काही दुर्गुण आहेच. अहो, मी माझ्या स्वतःच्या आई वडिलांनाही आरशातून बघितलं, त्यांच्या सुद्धा मनामध्ये, अंतर्मनामध्ये मला बऱ्याच प्रकारचे दुर्गुण दिसले. गुरुजी हसले. गुरुजी हसले आणि त्यांनी तो आरसा स्वतःकडे घेतला आणि त्याच्या चेहऱ्यावरती मारला. आणि त्याच्या चेहऱ्यावरती मारल्यानंतर त्या शिष्याला सुद्धा स्वतःमध्ये काम, क्रोध, माया, मत्सर, मोह, द्वेष, भरपूर दुर्गुण त्याला स्वतःमध्ये पण काय झाले, दिसले. हे दिसल्यानंतर तो खजील झाला.
लाज वाटली. गुरुने सांगितलं, काय झालं रे? तो म्हणला, सॉरी गुरुजी, चुकलं माझं. अरे म्हणे, हा आरसा आहे ना, हा आरसा मी तुला दुसऱ्यांचे दुर्गुण पाहायला दिला नव्हता, हा आरसा मी तुला तुझे दुर्गुण पाहण्यासाठी दिला होता, जेणेकरून तू तुझे दुर्गुण पाहून ते दुर्गुण दूर करून आतापर्यंत जर तू या आरशामध्ये स्वतःचे दुर्गुण पाहून जर दूर केले असते ना, क्रोध असेल, मत्सर असेल, द्वेष असेल, ते जर तू दूर केलं असतं ना, आळस असेल, तर तू आतापर्यंत एक असामान्य व्यक्ती बनला असता. परंतु तू हा आरसा घेऊन दुसऱ्यांच्याच चुका शोधत बसलास, दुसऱ्याचे दुर्गुण शोधत बसलास. तुला स्वतःला कधी वाटलं नाही का हा आरसा आपल्या डोळ्यासमोर धरावा, आपल्या चेहऱ्यासमोर धरावा? त्या शिष्याला बोध झाला आणि त्या शिष्यानं गुरूंची माफी मागितली. काय बोध घ्यायचं रे मुलांना या कथेतून? अरे आपण म्हणतो ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, बरोबर आहे की नाही? आपण आपल्या दुर्गुणांकडे कधीच लक्ष देत नाही. आपल्याला नेहमी दुसऱ्याचेच अवगुण दिसतात. आपण म्हणतो बा, आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं माणसाला. आपले दुर्गुण आपल्याला दिसत नाहीत. आपण आपलं आत्मपरीक्षण कधी करीतच नाही. अरे आपण जर आपलं आत्मपरीक्षण केलं ना, तर आपल्याला आपल्यामध्ये दुर्गुण सापडतील आणि ते दुर्गुण जर आपण दूर केले तर आपण एक चांगलं व्यक्तिमत्व बनवू शकतो. बरोबर आहे की नाही? मित्रांनो, कोण कसं वागलं या विचारामध्ये स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढं कसं वागायचं याचा आपण विचार केला पाहिजे. बरोबर आहे की नाही? अरे आमचे समर्थ रामदास स्वामी खूप सुंदर सांगतात, त्यांच्या मनाच्या श्लोकामध्ये ते खूप सुंदर सांगतात, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे ते स्वभावे, जनी निंद ते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्य ते सर्व भावे करावे. बरोबर आहे की नाही? जे चांगलं आहे तेच घ्या. खूप खूप धन्यवाद.